Bhusawal शहरात विठ्ठल मंदिर वार्डात जय लेवा ग्रुपतर्फे हेमंत फालक यांच्या नवविवाहित पुत्र व इस्नुषा यांच्या हस्ते होलिका दहन. देशभरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अशातच भुसावळातील विठ्ठल मंदिर वार्डात नगरसेविका मेघावाणी यांचे पती देवावाणी तसेच नगरसेवक दिनेश राठी व विठ्ठल मंदिर वार्डातील हेमंत फालक यांच्या नवविवाहित स्नुषा व पुत्र यांच्या हस्ते होलिकेचे मनोभावे व विविध पूजन करून दहन करण्यात आले. प्रसंगी हेमंत फालक व देवेंद्र वाणी, नगरसेवक दिनेश राठी यांनी वार्डातील नागरिकांना व भुसावळवासियांना होळीच्या शुभेच्छा देत होलिकेचे अग्नित दुष्ट विचार भस्मसात व्हावेत व शहरात सद्विचारांचा सहवास घडण्याची प्रार्थना केली. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, Maharashtra.
प्रथम मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक वार्डामध्ये होळीचं दहन होत असतं, पण हा पहिला असा वार्ड असेल ज्या ठिकाणी जय लेवा ग्रुपमार्फत इतक्या शास्त्रोक्त पद्धतीने या ठिकाणी होलिकेचं दहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. म्हणजे पूजा करण्यासाठी गुरुजींना बोलवलं आहे, सनई वादनासाठी सनईवाल्याला बोलवलं आहे, आजूबाजूच्या परिसरातले सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहे. ही पहिली गल्ली असेल ज्या ठिकाणी इतक्या शास्त्रोक्त पद्धतीने होळिकेचं दहन केलं जात असतं. होळिका ही रावणाची बहीण होती आणि ती खूप असं अत्याचार वगैरे करत होती, त्याच्यामुळे तिचं दहन करणं गरजेचं होतं, म्हणून सनातन लोकांनी मिळून त्या ठिकाणी तिचं दहन केलेलं आहे. प्रत्येक होळी पौर्णिमेला होळिकेचं दहन केलं जात असतं. होळी म्हणण्यापेक्षा होळिकेचं दहन आपण करत असतो असं आपल्या कथा आख्यातीमध्ये लिहिलेलं आहे.
ग्रुप लेवा ग्रुप Vithal mandir Ward, राम मंदिर वार्ड यांनी आयोजित केलेली होळी का दहन या कार्यक्रमानिमित्त मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी ज्या प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने या होलिकेचं दहन केलं आहे, त्याचप्रमाणे मी आवाहन करतो सर्व नागरिकांना की त्यांनी या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये वाईट विचारांचं, वाईट सवयीचं दहन करायला हवं आणि या मंडळासारखी आपणही पवित्र होळी मनवायला हवी. उद्या होणाऱ्या धुलिवंदनासाठी मी सर्व भुसावळवासियांना शुभेच्छा देतो.